स्वामींची सर्व सेवा करून बघितली, जे जे सांगितलं ते ते करून बघितलं, परंतु काही फळ मिळाले नाहीत, प्रश्नाची उत्तरे मिळाले नाहीत किंवा इच्छा पूर्ण झाल्या नाही. तर तुम्ही आता स्वामींचे हे तीन गुरुवार करून बघा. मनामध्ये विश्वास ठेवून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला हे तीन गुरुवार करायचे आहेत. हे तीन गुरुवार तुम्ही विश्वासाने श्रद्धेने केले तर तुमच्या इच्छा पूर्ण नक्की होतील, स्वामी प्रसन्न नक्की होतील, तुम्हाला अनुभव नक्की येईल. मित्रांनो, फक्त तीन गुरुवार आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणारच. स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनात चमत्कार घडतात. हा एक गुप्त व्रत आहे जो श्रद्धेने केल्यास कोणतीही अडचण सुटते, मागितलेले मिळते. तर मित्रांनो, पहिल्या गुरुवारपासून किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल त्या गुरुवारपासून या व्रताची सुरुवात तुम्हाला करायची आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. तुम्हाला तीन गुरुवार हे व्रत करायचे आहे. कोणत्याही गुरुवारी काही अडचण, सुतक किंवा काहीही प्रॉब्लेम आली तर मग तुम्हाला नवीन तीन गुरुवार करावे लागतील, हे लक्षात ठेवा. तीन गुरुवार करताना तीनही गुरुवारी उपवास करायचा, फलहार तुम्ही करू शकतात आणि संध्याकाळी रात्री स्वामींना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. हे झालं उपवास कसा करायचा आणि नियमांचं पालन. नियमांमध्ये तुम्ही व्यसन, मांसाहार या तीन गुरुवारमध्ये करायचं नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, स्वामींना नमस्कार करायचा आणि स्वामींसमोर स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे सात अध्याय वाचायचे आहेत पहिल्या गुरुवारी. सात अध्याय वाचल्यानंतर स्वामी समर्थांचा जप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप तीन माळ करायचा आहे, हे पहिल्या गुरुवारी. दुसऱ्या गुरुवारी उरलेले सात अध्याय वाचायचे आणि तीन माळ स्वामींचा जप. आणि शेवटच्या गुरुवारी शेवटचे सात अध्याय वाचायचे आणि श्री स्वामी समर्थांचा जप तीन माळ. एकूण एकवीस अध्याय असतात. सात सात सात, सात त्रिक एकवीस असे एकवीस अध्याय तुमचे पूर्ण होतील. आणि सात अध्याय वाचल्यानंतर तीन तीन माळ स्वामींचा जप करायचा आहे. हे दोनच गोष्टी तुम्हाला सेवेमध्ये करायच्या आहेत. उपवास करायचा, कोणाबद्दल वाईट विचार, वाईट व्यसन, वाईट संगत करायची नाही. शेवटच्या गुरुवारी अन्नदान करा, कोणाला जेवण खाऊ घाला किंवा कोणाला तरी अन्न जाऊन द्या, स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन घ्या. अशा रीतीने सोप्या सरळ पद्धतीने तुम्ही ही सांगता हे उद्यापन किंवा हे पारायण करू शकतात. आणि शेवटच्या दिवशी उद्यापन सोप्या रीतीने करायचं आहे. फक्त चांगला आहार घ्या, फलहार करा, रात्री उपवास सोडा. फक्त एकच गुरुवारी म्हणजे तिन्ही गुरुवारी उपवास करायचा आहे, आठवडाभर किंवा पूर्ण एकवीस दिवस उपवास करायचे नाही. तर तुम्ही नक्की मित्रांनो हे तीन गुरुवार करून बघा, चमत्कार होतो. फक्त आपल्या मनात विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, करून बघा. आणि विश्वास असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.